ए युट्यूबला दिसणार मामा.
चला राजापूरच्या गंगेला चला लवकर लवकर.
चला लवकर. सोनू ये मागून.
हाय.
कुठे कुठे
मागे
दोनिवडे गावातून आता आपण उन्हाळ्याला जातोय गंगेसाठी.
आमचं ना
हा राजापूर रेल्वे स्टेशन रोड आहे. इथून राजापूर शहर जवळपास पाच किलोमीटर लांब आहे.
मी त्या म्हणते सोना वन साईड ड्रेस.
आणि त्याच्या आधीच लागतं ते उन्हाळे गंगा तीर्थक्षेत्र. आज आपल्या सोबत आहे ते बघा चिल्लर पिल्लर गँग, भव्या, किमो, मधली ताई, माई, मोठी ताई, तिकडे गुड्डी, तर मागे कोण आहे?
नवरी, नवीन नवरी
मागे नवीन जोडपं आहे, ते वेगळ्याच दुनियेत आहेत सध्या. ते भाऊजी एक दोन तिसरे भाऊजी, हा तिसरे भाऊजी बाईकने येत आहेत.
बाईक
तिकडे आमची सगळ्यात मोठी ताई, हा, नंतर ही रागाचं दुकान आणि आमचे तीन चिल्लर
सर्वात छोटी ताई.
चिल्लर पार्टी, चिल्लर पार्टी.
पिल्लर. हा
चिनू हाय बोल, हाय बोल. सोन्याने कानातले घातलेले आहेत.
भाऊजींची पिली वाटतं काहीतरी.
मग बोलला पण सोना मेन म्हणजे माझ्याकडे कपडे नाही नाही ते वेगळे
अरे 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 अरे. हो, पहिल्या गंगेवर जायचं. ही पुजारेवाडी. हे हे गाव उन्हाळे लागतं की दोन्हीकडे लागतं? पुजारेवाडी
ही पुजारीवाडी नाहीच आहे.
हे उन्हाळे आहे ना, उन्हाळे चालू झाले. हा बाय बो. हा
तीन जण तर काय नाही, आम्ही तर सहा सहा जण बाईक वरती बसलोय.
पकडतात पोलीस.
आमच्या इथे पोलीस नसतातच जास्त, काही असतात नसतातच, सॉरी.
हा इथे सव्वीस जानेवारीला राजापूर चॅम्पियन्स ट्रॉफी ही स्पर्धा खेळवतात. हे ते मैदान मुंबईला असं दिसतं काय? गंगा तीर्थ पाचशे मीटर वर फक्त. हे आमचे तिसरे भाऊजी,
आणि आमचा बंधू
हा, आणि त्यांचा मोठा भाऊ आहे तो मागे बसलाय तो.
त्यांचा मोठा भाऊ.
हा आता घट्ट पकडा, घाट रस्ता चालू झालाय, घाट रस्ता. हा गावातले रस्ते म्हणजे एकदम खतरनाक, त्याला बोलेरो गाडीच पाहिजे.
मग आता आपण संपलं
रात्रीची चाय कोणी झाली काय? रात्री बिचाऱ्या नवीन नवरीला चहा बनवायला लावली.
डायरेक्ट तुम्ही काय येतात त्या पाण्यावाले आणले वेगवेगळ्या माझ्या
हा रस्ता बघा कसला खतरनाक रस्ता आहे, एकदम चढाव आहे.
फोन नाही केला, मोबाईल नाही भेटला.
परवा जे लग्न झालं आमची नवीन वहिनी ती याच गावातली, कर्नाळे गाव सोडियेवाडी.
म्हणजे ना हा पण भारी आहे, टेम्पो करूनच फिरायचं सगळे.
हा, आणि हे याचं मेन म्हणजे याचं चप्पल आहे, काय काय लोकांचं नसतं. आता नेक्स्ट टाइम राणीच्या लग्नात येऊ ना, एक चार पाच दिवस आधी येऊ आणि मालवणला जाऊ.
वस्तू एक नाही टाकणार, एवढी चिकटे चिकट आहे.
दोन तीन दिवसात मालवण फिरून येईल मस्त.
ते लय चिकट.
म्हणजे राणीला पण येता येईल, नाही तर लग्न झालं राणी बोलेल मला टाकून गेले. हा,
काय बोलतो?
राणी बोलेल लग्नाच्या आधी जायला लागेल ना, नाही तर राणीला येता येणार नाही.
इकडे तिकडे जाईल ना, नंतर मग तिला सासूच्या मंडळीसारखं चालायला लागेल. आम्हाला आमच्या वस्तू
काय
अगं ती केअर डबल केअर आहे, दुसरी आईच आहे ना ती.
खरंच खरंच
अगं कपडे धुताना पण दुसरी ती आई सारखी, ती कपडे ठेवताना पण ते आई सारखी, खरं दुसरी आई आहे.
गंगा तीर्थक्षेत्र आलेलं आहे, आता आतमध्ये जाऊया इथे उतरून. हे बघा लोक आज गर्दी जास्त दिसते. आज इलेक्शन ना, आज इलेक्शन असल्यामुळे लोक सुट्टी घेऊन इकडे आलेत. आणि मतदान कोण करणार? आमचे पप्पा.
आमचा पप्पू रामाने.
हम्म.
ए, तो गाडीमध्ये कोणतरी पाहिजे ना
कशाला तो आहे ना, आहे ना दादा
सवारी.
गाडीवाले हा पैसे वगैरे नाही त्यांच्याकडे, ते कपडे बिपडे.
आतमध्ये पुढे बसले ते व्ही I P लोक.
पैसे बाबा आपल्याकडे कुठे
आम्ही
टेम्पो
दुबई सुकवलं मी आता हे.
खाली आहोत.
एकदम गच्च भरलेला टेम्पो,
एकदम टाईट.
ओ एवढं कसं बोलते, कसं बोलते जरा पटणार
एकदम टाईट. चलो हे बघा बाई,
भांडणं चाललेत बहिणींची
पटायचं
हे बहिणी कायम भांडतच असतात तिघी पण.
नुसते.
म्हणजे हमेशा एक मस्त आहे.
Sister sister stupid fights.
मला घ्या
थोड्या वेळाने हजबंड वाईफ स्टुपिड फाईट्स पण बघायला मिळतील. आतमध्ये जायला दोन रस्ते आहेत, एक वरून आणि एक आहे खालून. चला चला, कोणाची वाट बघताय? चला.
चला चला आलो, चला.
हेच ते पवित्र स्थान. ही मोठी गंगा, नंतर इथे कुंड आहेत, चौदा कुंड आहेत. कुंडात जाऊन सगळेजण आंघोळ करतात.
एकच घ्या, एकच घ्या. तुम्हाला नको ना कोणतं धुवायला? एक बार झालं नको, मला एक हवं.
चला आता आज जाऊन आंघोळ करूया. राजापूरची गंगा. पहिला परिसर फिरून घेऊया, नंतर करूया आंघोळ. हे बघा, ही मोठी गंगा, पांडवकालीन पिंड आहे. पहिल्यांदा तीन वर्षाने यायची गंगा, आता काय माहिती काहीतरी. जेव्हा रस्ता बांधला गेला मुंबई गोवा हायवे, तेव्हापासून तिचं चक्रच बदललं गेलं. तेव्हापासून अनियमित झाली, कधीही येते. यावर्षी आली आणि नेमकी ती मे महिन्यातच, त्यामुळे लोकांना चांगली संधी भेटली गावी आलेल्या मुंबईकरांना, चाकरमान्यांना. कुंडांमधलं पाणी कमी झालं. तिथे पैसे टाकून आपली इच्छा मागायची. हे बघा, आमची लोक काय कसला विचार करतात काय माहिती, अजून खाली आलेले नाही. ते छोटी छोटी मंदिरं पण आहेत. ते गायमुख आहे खाली, त्याला खूप मोठं पाणी आहे. नंतर ही मूळ गंगा येते. ही मूळ गंगा ना,
पहिली म्हातारी असायची इथे.
गर्दी असणार आहे. कुठली मूळ गंगा ही? वर जाऊया चला. हे राहून दे, तिकडून घेऊ वरच ते. हा आधी हे घे.
इकडे या.
आई तू वाकू नको, ताईकडे दे काढायला. आहे वर आहे ती काय तिकडे. आई मला एक घे, काढून घे ना.
नाही का उतरत त्याला?
दे ना मला, दे ना. बरं वाटलं ना? मावशीला मी अंघोळ, गंगेची अंघोळी घातली.
गंगा स्नान.
मावशीला शांत वाटत नाही वाटत.
कुंडांमधलं पाणी खूपच कमी झालंय. इथे छोट्या मोठ्या स्टॉल्स लागले.
नाही, हा हे बॉक्स मध्ये
हे बघा, इथे गायमुख आहे. ते लोक सिक्की टाकून आपली इच्छा मागतात.
बाजूला काय इकडे?
<laughs>